टक्के आरक्षण दिलेलं आहे मला असं वाटतं मराठा समाजासाठी हा फार मोठा दिवस आहे कारण का जी मागणी आर्थिकदृष्ट्या जे मागासलेला समाज होता त्याला नोकरी आणि शिक्षणामधून आतापासून आरक्षण मिळणार आहे म्हणून ह्या दिवसाचा आपण समाज मराठा समाज म्हणून जल्लोषच करायला हवा असं मी आवर्जून समाजाला सांगतो या ज्या सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस साहेब असतील ते तो सरकार आरक्षण टिकवणार हे लक्षात घ्या गेल्या सरकारमध्ये पण देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते आरक्षण टिकून दाखवलं मध्ये महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांचा विरोधी पक्षामध्ये होते आरक्षण टिकलं नाही आमच्या महायुतीच्या सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री आहेत हे सरकार आमचं आरक्षण टिकवून दाखवणार मुस्लिम समाजाला धर्माच्या आधारे आरक्षण मिळणार नाही हे असेच लोक मुस्लिम समाजाला वर्षानुवर्ष टोप्या घालत बसल्यात बसले आणि म्हणून मुस्लिम समाजाची ही अवस्था आहे तुम्ही कधी धर्माच्या आधारे कधीही आरक्षण मागू शकत नाही हे यांनाही माहिती आहे ते का नाही मुस्लिम समाजामध्ये जो पसमंदा जात आहे जशी ह्याच्यामध्ये आम्ही मागासलेपणा शोधलं की नाही तसं पसमंदा जात ही जे अगर मागासलेला असेल ह्याच्यामध्ये गरिबी असेल तर तुम्ही पचपन्दा मुसलमानांसाठी तुम्ही आरक्षण मागा ना मुसलमान धर्मासाठी आरक्षण का मागता कारण त्यांना माहिती आहे कोर्टामध्ये टिकणार नाही म्हणून अशा कुठल्याही आरक्षणाला अशा कोणी भीक घालत नाही महत्व देत नाही त्यांनी आरक्षणाचा ड्राफ्ट फाडण्यापेक्षा आपू आजम्यानी स्वतःचा फोटो फाडला असताना मुस्लिम समाजाने फटाके लावले असते म्हणजे आता माझ्या सीटला अजून महत्वही मिळालेलं आहे माझ्या ट्विटला अजून महत्व मिळालेलं आहे आणि को इशारा काफी होता आमच्या बॉसनी काय सांगून ठेवलो आगे आगे देखो होताय क्या तुम्ही नुसता अशोक चव्हाण जीच्या निमित्ताने फक्त ट्रेलर बघितलाय अभि तक तो तीन घंटे का पिक्चर बाकी आहे थँक्यू सर तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी